नागाव समुद्र किनाऱ्यावरील बंधाऱ्याचे अस्तित्व संपुष्टात, किनारपट्टीवरील नागरिक, व्यावसायिक भयभीत. कोकणाला सातशे वीस किलोमीटर लांबीचा विस्तृत आणि अथांग असा सागर किनारा लाभला असून सागर किनारपट्टीची सुरक्षा येथील बंधाऱ्यांवर अवलंबून असते. सुरक्षेच्या उद्देशाने तत्कालीन मुख्यमंत्री ए आर अंतुले यांच्या पुढाकाराने कोकण किनारपट्टीकडे विशेष लक्ष देत बंधारे निर्माण करण्यावर विशेष भर दिला होता. मात्र अनेक ठिकाणचे बंधारे नामशेष झाल्याची परिस्थिती दिसून येत आहे. अलिबाग तालुक्यातील नागाव समुद्र किनारपट्टी त्यापैकीच एक असून या ठिकाणी असलेला सहा किलोमीटरचा बंधारा आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. बंधाऱ्याचे दगडगोटे निखळून पडले, सुरुचीची झाडे उन्मळून पडली आहेत, मातीची मोठी धूप झाली आहे. अशातच उधाण आणि खवळलेल्या समुद्राला रोखण्याची क्षमता असलेले बंधारे नसल्याने हे पाणी सीमा ओलांडून लोकवस्तीकडे झेपावते. पावसाळ्यात तर गावकऱ्यांच्या मनातील भीती अधिक गडद झाली असून किनारपट्टीवरील नागरिक, रिसॉर्ट मालक, व्यावसायिक भयभीत झालेत. या प्रश्नावर सतत पाठपुरावा करून देखील प्रशासन लक्ष देत नाही. येथील पिण्याच्या पाण्याचे स्रोत असलेल्या विहिरी धोक्यात आल्या असून भविष्यात बंधारे नष्ट झाले, पर्यटन संपले तर गावकऱ्यांचे पोट कसे भरणार हा प्रश्न सतावतोय. बॅरिस्टर अंतुलेंच्या कारकिर्दीनंतर कोकणाला वाली कोण असा सवाल किनारपट्टीवरील संतप्त ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.